मला म्हटलं एक खूप छान असं आमच्याकडे एक रिसॉर्ट चालू झालं आहे मेडबावमध्ये. एकदा आपण आलो होते आपल्या मिठबाव तांबड्याच्या समुद्रकिनाऱ्यावरती, मस्तपैकी मिठबावचा समुद्र. कोकण बदलत आहे, चेंजेस होत आहेत बऱ्याच गोष्टी. सो बघा मस्तपैकी समुद्र आणि समुद्राच्या आजूबाजूला ना आता काही काही घरं आहेत तिथे, म्हणजे सगळे रिलेटिव्हच आहेत इन वे. ओके, तर तिकडे एक बंगला आहे, त्याच्या बाजूला एक बंगला आहे आणि आता इथे ना एक छान असा एक छोटंसं रिसॉर्ट पण झालं आहे. तर कळलेलं मला, आमच्या गावातलेच आहेत, तर त्यांचंच रिसॉर्ट आहे. इथे ही जमीन पण आहे. बघा मस्तपैकी कंपाऊंड करून ठेवलेलं आहे, म्हणजे ही विकायची आहे. ओके, सो याचा व्हिडिओ पण तुम्ही बघितला असाल. एक आपले त्यांचं नाव विसरलो मी, नंतर आठवलं तर सांगेन मी तुम्हाला. त्यांनी व्हिडिओ पण बनवला, तर ते देवगडमधल्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ बनवतात, पण जरा रेट टाईट होता. ओके, चांगलाच आहे रेट या जागेचा, पण स्पॉट पण चांगला आहे. ओके, मला आवडेल <laughs> घ्यायला. एक स्ट्रक्चर वगैरे पण त्यांनी असं क्रिएट करून ठेवलेलं आहे, घर नंबर वगैरे पण टाकून ठेवला असेल असं वाटतंय मला. ओके, सो इथे हे आहेत, हे आमचे रिलेटिव्हज आहेत माझ्या आईच्या साईडने. तर हे ते बघा आहेत, काका आहेत तिकडे, गेले नाही. त्यांचा आंब्याचा पण बिझनेस आहे. हे भांडूपमध्येच राहतात I think. यांनी आंबे दिलेले आम्हाला आत्ता, म्हणजे लास्ट टाईम मे महिन्यात आलेलो ना, तेव्हा एवढे छान आंबे होते ना, एकदम गोड गोड आंबे, मस्तच. आणि हे बघा मस्तपैकी अशी माडाची झाडं, मस्तपैकी अशी माडाची झाडं, मस्त नारळ लागलेत. हे बरं आहे, आज काका पाणी देणार इकडे आणि नारळ पडणार इकडे या जंगलामध्ये, नाही काढले तर. ओके, म्हणजे दुसऱ्याची कोणाची तरी मजा आहे. तिकडे लांबवर दिसतं ते आपलं MTDC. आणि आता असंच बऱ्याचशा जागा आहेत आता गावामध्ये, जिथे आता पहिल्यांदा कोणी विचारायचं नाही. तर आता बघा हे पण जागा आहे, तर या जागेला पण प्रॉपर कंपाऊंड करून ठेवलेलं आहे. ओके, आणि झाडं वगैरे लावलेली आहेत, म्हणजे इन फ्युचरमध्ये या जागी पण डेव्हलपमेंट होईल. ओके, सो एक चांगलं आहे की बघा आता ॲक्च्युली कसं असतं की जर समुद्राला लागून रस्ता असेल ना, चिवला बीचला कसं आहे, तर मग त्याच्या पलीकडे ना CRZ लागत. ओके, सो आता हा रस्ता आहे आणि आता बऱ्यापैकी रस्ता आहे, डांबरीच रस्ता आहे. त्याच्यामुळे मे बी इन फ्युचरमध्ये मी अजून एका वा दीड वर्षानंतर येईन तेव्हा या जागेमध्ये पण काहीतरी उभं राहिलेलं असेल. जसं आता तिकडे उभं राहतं ते बघा, तो तिकडे पण काम चालू आहे. तर असंच फेरफटका मारायचा, सुरूची झाडं, निसर्ग सौंदर्य आणि डेव्हलपमेंट काय काय चालू आहे ती. ओके, तर एक चांगलं आहे, पण आमच्याकडे तसं बहुतांश जे डेव्हलपमेंट आहे, बहुतांश म्हणतो मी, काही काही डेव्हलपमेंट आहेत <laughs> त्याच्याबद्दल मी नाही बोलत, पण ठीक आहे. सो बहुतांश डेव्हलपमेंट जसं मी तुम्हाला म्हटलं गावातल्या लोकांचीच आहे. ओके, सो जुन्या जमिनी आहेत तर नवीन पिढी येते आणि ते तिकडे रिसॉर्ट किंवा विला किंवा होमस्टेज क्रिएट करतात. आणि यांचे पण मस्त माड मेंटेन केलेले आहेत, माडांना छान पाणी दिलं आहे, मस्त माडांना छान पाणी पुरवठा केलेला आहे. आणि तिकडे पलीकडे बघा ना, सुंदर असा बंगला आहे आणि तिकडे पण काही कन्स्ट्रक्शन चालू आहे. ओके, सो कोकण बदलत आहे, चेंजेस होत आहेत बऱ्याच गोष्टी. आता इथे रस्ता जरा कच्चा आहे, पण हा नंतर होऊन जाईल चांगला. पण कसं आहे की जर समुद्राजवळ जर राहायला मिळत असेल तर थोड्याशा डिस्टन्ससाठी कच्च्या रस्त्यावरून जायला मला वाटत नाही कोणाला काय प्रॉब्लेम येईल म्हणून. आणि हा रस्ता पुढे जॉईन करतो मेन रोडला, म्हणजे काय तुम्हाला मी आलो तिथून येण्याची गरज नाही, पुढून पण तुम्ही येऊ शकता. बघा आता इथे पण थोडं काम चालू आहे, हे बघा.
आणि इथे बघा, दोन छोटी छोटी डॉगींची पिल्लं आहेत. नवीनच जन्म झालेला आहे. इथेच कुठेतरी त्यांना जन्म दिलेला आहे बघा. आणि छोट्या पिल्लांना असं असतं की त्यांना वाटतं की अरे कोणतरी आलं तर त्यांना म्हणजे ते भीती भीती नसते त्यांना. आता हे बघ, हे पण पिल्लू येणार ना, आता हे हिला ह्याला वाटणार की अरे मी खायला देतोय. हे बघा, त्यांना काय भीती नसते. आता ते बघतात, हा आता हा कोण आला नवीन प्राणी, हा आता आपल्याला खायला देणार का? ते पळाला बाबा, काय माहिती नाही आता. पिल्लं सगळ्यांची शेपट्या बघा कशा, सगळ्यांच्या शेपट्या बघा कशा हलतात. सो ते बघा, तिकडे पण एक घर बांधलं जात आहे, इकडे पण एक घर बांधलं जात आहे. सगळीकडे कन्स्ट्रक्शन बूमच आहे. ओके, आणि बघा मस्तपैकी सुरूची झाडं, भारी वाटतंय ना. आणि इथे उजव्या हाताला समुद्र आहे, त्यामुळे समुद्राचा एवढा आवाज येतोय आपल्याला. हा. मला म्हटलं एक खूप छान असं आमच्याकडे एक रिसॉर्ट चालू झालं आहे मिठबावमध्ये. नाव आहे, मस्त ठेवलं नाव, रेत बीच स्टेज. आणि बघा अशी मस्तपैकी सुरूची झाडं आहेत समोरच आणि या सुरूच्या झाडांच्या पलीकडे समुद्र, म्हणजे तुम्हाला वॉकेबल समुद्र आहे. ओके, आणि it's ready now. Okay, आणि आमच्या गावातलेच आहेत, वळंजू म्हणून आहे. तुम्ही बाजारात बघितलं असेल, मी यांच्याकडून सामान वगैरे घेतो, तर त्यांनीच हे छानपैकी असं डेव्हलप केलं आणि छान बनवलं आहे. बघा, तुम्ही जर आलात तर तुम्हाला गाडी कार पार्किंगसाठी पण भरपूर स्पेस आहे. तुम्ही तिथून गाडी घेऊन येऊ शकता, इथून पण गाडी घेऊन येऊ शकता. वेल कनेक्टेड आहे रोड. आणि हे बघा, इकडे छान असा रेस्टॉरंट आहे आणि या अशा रूम्स आहेत. आता आहेत की नाही मला माहिती नाहीत. ओके, तो बघा किती छान आहे ना. सो बघा, आल्या आल्या मस्तपैकी मोदकानी तोंड गोड केलेलं आहे, एकदम आपले उकडीचे मोदक. सो बघा, आपला मस्तपैकी समुद्र दिसतोय तुम्हाला. आणि इथेच बघा एक अजून रूम लावायची आहे. ओके, रेडी होतं एक एक गोष्टी. ओके, कारण जेव्हा तुम्ही याल सप्टेंबर ऑक्टोबरला तोपर्यंत सगळं रेडी असेल. ओके, सो आता बेडशीट्स वगैरे टाकायचे आहेत. पण बघा एकदम छान लक्झरियस रूम केली आहे, एकदम उत्तम स्पेशियस आहे. मेन म्हणजे तुम्ही टाईल्स वगैरे पण बघू शकता, खालच्या फर्निचर पण बघा. इथे मस्तपैकी एक स्टडी टेबल आहे, इथे बसून मस्तपैकी काही कोणाला लिहायचं वगैरे असेल किंवा टाईप करायचं असेल किंवा तुम्हाला वर्क फ्रॉम होम करायचं असेल तर एकदम बेस्ट स्पेस आहे. आणि अशी छान बाल्कनी पण आहे, हे बघा. आणि बाल्कनीमधून डायरेक्टली तुम्हाला असा छान असा समुद्राचा व्ह्यू. सो अजून काय पाहिजे? So I am really happy. मिठबावमध्ये अशी काहीशी डेव्हलपमेंट होते आहे. ओके, की वा मस्त छानच बांधलं आहे. ओके, सो अमेयला कॉंग्रॅट्स. ओके, सो अमेय नाही आहे आता, अमेय कणकवलीपर्यंत पोहोचला आहे. सो मस्त 5 रूम आहेत, तुम्ही येऊ शकता आरामात आणि इथे राहू शकता. स्पेशियस रूम आहेत आणि काकू पण इकडेच असतात, त्यामुळे तुम्हाला एकदम छान घरगुती खायला वगैरे मिळणार आहे. ओके, सो ऑसम एकदम. तर मस्त बनवलं आहे बघा. इथे वॉर्डरोब पण आहे, इथे छान आरसा पण दिलेला आहे आणि वॉशरूम पण बघा एकदम नीट क्लीन. हे बघा. सो एक चांगलं क्वालिटी रिसॉर्ट आता आपल्या मिठबावमध्ये आलेलं आहे आणि ते सुद्धा सी व्ह्यू.
Beach touch. Okay, तर अजून काय पाहिजे सांगा. सो मिठबाव बदलत आहे, <laughs> कोकण बदलत आहे. ओके, अशा नवीन नवीन गोष्टी होतात. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे, आणि याच्यात सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे हीच आहे की ही जी डेव्हलपमेंट होते ती लोकल लोकं करतात. ओके, सो आता हे एका गावातल्याच व्यक्तीने डेव्हलप केलं, म्हणजे सेकंड जनरेशन तुम्ही म्हणू शकता, तर त्यांनीच डेव्हलप केलं असं छानसं असं रिसॉर्ट आहे. तर त्यांना आपल्यातर्फे पण शुभेच्छा. आणि मला तर वाटतं कोकणातली जी तरुण मंडळी आहेत, सेकंड जनरेशन आहे, ज्यांना चांगला एक्सपोजर मिळाला आहे मुंबई, पुण्याचा किंवा ॲब्रॉडचा, तर त्यांनी पण असं समुद्राजवळ त्यांची तुमची जागा असेल, तुम्ही असं छानपैकी असं एखादं रिसॉर्ट डेव्हलप करू शकता. एक 7-8 रूम असल्या ना, that is more than enough. Okay, मला तर वाटतं. आणि छान तुम्ही तिथे जेवण देता, तर आता खूपच चांगला स्पॉट म्हणून हा डेव्हलप होईल. आणि नंतर मग गुगल मॅपवरती मी नंतर येईन परत एकदा छानपणे पूर्ण ऑपरेशनल झाल्यावरती, कारण आता सीझन संपत आलेला आहे. तो सप्टेंबर ऑक्टोबर नंतर एकदम फुल फ्लेज, तोपर्यंत तर ऑलमोस्ट सगळं रेडी. आता पण रेडीच आहे, तुम्ही येऊ शकता आता. ओके, नाही असं नाही आहे. ओके, तर बघूया, मी डिस्क्रिप्शन वगैरे मध्ये नंबर देईन अमेयचा. आणि बाकी आता निघूया परत एकदा समुद्राकडे. सो अजून एक गोष्ट दाखवायची राहिली म्हणून म्हटलं एकदा दाखवतो तुम्हाला परत एकदा व्ह्यू. आता मगाशी आपण तिथे होतो त्या रूममध्ये, इथे एक रूम आहे बघा, इथे एक रूम आहे, तिथे एक रूम आहे. सो खाली 3 रूम आहेत, वरती 3 रूम आहेत. आणि हा अजून एक ना छानपैकी असा टेरेस आहे. ओके, आणि इथे पण एक रूम आहे. ओके, सो भारीच आहे, काय म्हणता. ओके, 7 अशा मस्त रूम्स आणि असं भारी काम झालेलं आहे आणि असं काहीसा माहोल. आणि ते ढग बघा पूर्ण काळे काळे. सो असं टेरेसवरती बसून तुमच्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर गप्पा मारण्याची मजाच काय वेगळी आहे. आणि समुद्राचा असा आवाज आणि समुद्राचा असा व्ह्यू. सो बघा, MTDC तर चालू नाही झालं, गव्हर्नमेंट इन्व्हेस्टमेंट, पण एक प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट स्टार्ट झालं. ओके, सो <laughs> बाकी अजून काय बोलू. ते बघा तिकडे तर तुम्ही बघू शकता एक काहीतरी आहे बघा, त्याच्यावरती तर वेली चढल्यात पूर्णच्या पूर्ण. पूर्ण वाट लागली आहे हळूहळू. लवकरात लवकर कोणाला तरी चालवायला दिलं पाहिजे, नाहीतर लॉंग टर्म लीजला तरी दिलं पाहिजे. I don't know काय होत आहे आणि कधी होणार. सो अजून एक चांगली गोष्ट कळली रेतबद्दल, तर ती म्हणजे ना आता खाली आलो आणि म्हणजे जे लोक हे सांभाळत आहेत, ओके, कारण वळंजू फॅमिलीला कोणतरी याची मदत तर लागणार ना, कारण किचन वगैरे आहे, जेवण वगैरे द्यावं लागणार, तर ते सगळे रिलेटिव्ह आहेत निघाले. एक आपले पांडू म्हणून आहे, त्याची वाईफ आहे, परब आहेत ते, आणि एक डगरे आहेत. ओके, डगरे तर माझे रिलेटिव्ह आहेत. ओके, म्हणजे डगरे काकांचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असाल तर तेच डगरे काकांची वाईफ होती. ओके, सो खूप प्रसिद्ध व्हिडिओ आहे, बऱ्याच जणांनी बघितलेला आहे. ओके, माझ्या शाळेतले कॉलेजचे मित्र बोलत असतात मला, अरे डगरे काका, डगरे काका कसे आहेत. ओके, आणि त्यांच्याकडे एक मस्तपैकी नारळाचं झाड आहे इकडे. मी एक नारळाचं पाणी प्याल ना तर म्हणजे एवढं तुडुंब, म्हणजे संपूच शकत नाही एवढं पाणी असतं एका नारळामध्ये त्यांच्या. त्यांची वाईफ आहे तर ती हेल्प करायला आहे आणि परब पण आहेत. ओके, सो तर त्या मिळून मग सगळं मॅनेज करणार आहेत. ओके, कारण शेवटी बघा हे लेडीजच जास्त काम आहे. ओके, जेवण म्हणा, ओके, बाकीच्या सगळ्या गोष्टी. तो ती पण एक चांगली गोष्ट आहे की लोकल व्यक्तीला रोजगार मिळतोय. तुम्हाला सगळ्याबद्दल काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण पटापट जाऊया समुद्रावर, चला. सो परत एकदा आपण आलो होते आपल्या मिठबाव तांबड्याच्या समुद्रकिनाऱ्यावरती. मस्तपैकी मिठबावचा समुद्र आणि खूप भारी वाटलं मला आज हे रिसॉर्ट बघून. रेत, लक्षात ठेवा नाव. आलात कधी मिठबावमध्ये तर तुम्ही तिथे थांबू शकता रेतमध्ये. बाकी गुगल लोकेशन वगैरे तुम्हाला टाकलं ते मिळून जाईल. कारचा ॲक्सेस आहे, कार पण तुम्ही घेऊन येऊ शकता. आणि भारी वाटतं मला. आणि मला असं वाटतं this should be the model, okay, कारण गव्हर्नमेंटची इन्व्हॉल्वमेंट बिझनेसमध्ये जेवढी कमी राहील ना तेवढी चांगली आहे. ओके, रादर दॅन त्यांनी स्वतः असं MTDसारखं रिसॉर्ट बांधायचं, ज्याच्यामध्ये आता मला माहिती नाही किती करोड रुपये लागले असतील, पण मला असं वाटतं एक 60-70 करोड तरी लागले असतील मिनिमम. ओके, आता अजून त्याचं रिनोव्हेशन हे ते, आता परत ते सुस्थितीत आणा, 100 करोड तर घुसवणार. ठीक आहे, ते 100 करोडमध्ये याला इकडे अशी लोकांना त्यांनी मदत केली असती. म्हणजे पैसे द्या असं मी म्हणत नाही आहे, पण लाईक लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, आता त्यांनी आता हे रिसॉर्ट बांधलं तर त्यांना पण जर कॅपिटल अवेलेबल झालं, ओके, चांगल्या इंटरेस्ट रेटला, ओके, किंवा डिस्काउंटेड इंटरेस्ट रेटला, तर किती बरं होईल. किंवा जे त्यांची लिगल कामं आहेत, ओके, समजा लाईट आहे, पाणी आहे, ओके, तर हे सगळं फटाफट अवेलेबल झालं, ओके, किंवा अजून काहीतरी त्यांना सबसिडी दिली कशा बाबतीत तरी वगैरे, तर उत्तम होईल. आणि तशा प्रकारे झालं तर मग गावातलीच लोकं असं किनाऱ्यालगत छानपैकी त्यांचे होमस्टे, विलाज किंवा रिसॉर्ट छोटे छोटे डेव्हलप करतील, रादर दॅन कोणीतरी बाहेरून येऊन ते करण्यापेक्षा. कारण मग लोकल लोकांना ते मिळेल. आणि कसं आहे की बघा, कोकण बदलतं आहे. ओके, कोकणामध्ये पूर्वी शेती व्हायची मोठी, पण आता शेती बऱ्याच प्रमाणात कमी होत चालली आहे. मच्छीमारी पण तसं म्हटलं ना कुठे ना कुठेतरी जरा धोक्यातच आहे. ओके, कारण मच्छीमारांना पण चांगली मच्छी मिळत नाही जेवढा क्वांटिटीमध्ये माझ्या वडिलांना, माझ्या आजोबांना मिळायची. त्यामुळे ते पण कुठे ना कुठेतरी म्हणजे खूप प्रॉफिटमध्ये नाही आहेत. आहे, चांगलं चाललं आहे तसं, पण एवढं पण नाही आहे चांगलं. त्याच्यामुळे मग बरेचसे लोक आता पर्यटनाकडे बघतायत. ओके, ॲक्च्युली हा पर्यटन जिल्हाच आहे, तर त्याच्या अनुषंगाने जर काही गव्हर्नमेंटला करता आलं, nothing like it. Okay, rather than असे 100 करोड कुठेतरी घुसवण्यापेक्षा लोकल लोकांना काहीतरी स्कीम्स आणून किंवा बाकीच्या प्रकारे हेल्प करून जर मदत करता आली तर छान डेव्हलपमेंट होऊ शकते. आणि बाकी तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. मिठबावला येतं तर रेतला नक्की व्हिजिट करा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद, बाय.